सर्व महिलांकरिता आज एक आनंदाची बातमी. तर आता लाडक्या बहिणींच्या खात्यात दिवाळी बोनस 3000 रुपये जमा. तर कोणत्या महिलांच्या खात्यात मिळालेले आहे, तर यादी कशा पद्धतीने पाहायचे आहे व कोणत्या जिल्ह्यात पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे जे की 3000 रुपये. तर आता sarkari yojana marathi यूट्यूब चॅनलवरती तुम्ही जर पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सर्वप्रथम जे काही दिवाळीनिमित्त सर्व महिलांना आता मोठं गिफ्ट मिळालेलं आहे. दिवाळीच्या अगोदर सरकारकडून महिलांना मोठं गिफ्ट जे की 3000 रुपये त्यांना बोनस व त्या स्वरूपात त्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. तर यामध्ये कोणत्या महिला पात्र आहेत व कोणत्या महिलांना पैसे इथं जमा झालेले आहेत ते आपण इथं पाहणार आहे. लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रात जी काही राबवली जाणारी योजना आहे, जी की आता सुरू करण्यात आलेली योजना. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दर महिन्याला 1500 रुपये इतकी आर्थिक मदत दर महिन्याला इथं देण्यात येते. तर त्यामध्ये जे की पात्र महिलांना 18 ते 60 वयोगटातील महिला यांना 1500 रुपये प्रति महिना इथं देण्यात येतो. त्याचप्रमाणे आता दिवाळी बोनस म्हणून 3000 रुपये थेट त्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. तर त्यामध्ये आर्थिकदृष्ट्या सक्षम करणे जे की या योजनेचे मेन उद्दिष्ट आहे. तर दिवाळी बोनस कशा पद्धतीने मिळणार आहे ते आपण इथं पाहणार आहे. तर दिवाळी बोनसकरिता या महिन्यात ऑक्टोबर 2025 सरकारकडून दिवाळी बोनस म्हणून एक अतिरिक्त हप्ता दिला जाणार आहे. तर काही ठिकाणी 1500च्या ऐवजी 3000 इतका बोनस जमा होण्याची शक्यता आहे. सरकारकडून अजून अधिकृत जे काही जाहिरात येणे बाकी आहे, म्हणजे जे काही जाहिरात आहे ती अधिक यायची बाकी राहिलेली आहे. तर त्याबद्दल जे काही लेटेस्ट अपडेट येईल तर आपल्या चॅनलवरती तुम्हाला मिळेल. जे काही योजनेमध्ये जिल्ह्यांमध्ये पेमेंट सुरू झालेले आहेत, तर काही जिल्ह्यांमध्ये पेमेंट देखील इथं सुरू झालेले आहे. तर आता लाडकी बहीण योजनेचे जर तुम्हाला पैसे मिळत नसेल तर नवीन फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे, त्याचप्रमाणे लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरताना कोणत्या चुका करायची नाही व लाडकी बहीण योजनेचे नवीन फॉर्म कधी सुरू होतील, तर यावरती आपल्या sarkari yojana marathi यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला सर्व अपडेट्स बघायला मिळेल. कोणत्या योजनेचे पैसे कोणत्या महिलांना लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळतील, ज्यांनी अर्ज केलेला आहे आणि व्हेरिफिकेशन पूर्ण केलेलं आहे, तर आता याच महिलांना खात्यामध्ये पैसे जमा होतील. तर ज्यांनी अर्ज केलेला आहे आणि व्हेरिफिकेशन पूर्ण झालेलं आहे. दुसरं म्हणजे बँक खाता आधार मोबाईल नंबरशी लिंक असणे आवश्यक आहे. म्हणजे तुम्ही तुमच्या बँक पासबुकला आधार आणि मोबाईल नंबर लिंक असणे आवश्यक आहे. अर्जात चुकीची माहिती दिली नाही हे तपासल्या जात. म्हणजे तुमची जर माहिती चुकीची जर असेल अर्जामध्ये तर तुम्हाला योजनेचा लाभ इथं दिला जाणार नाही. काही जिल्ह्यांमध्ये पहिला टप्पा पूर्ण झालेला आहे. उदाहरणार्थ जे काही अमरावती असेल, वाशिम असेल, बुलढाणा, नाशिक या जिल्ह्यांमध्ये पैसे जे काही बातम्या आलेल्या आहेत ते काही जमा झालेले आहेत. तर आता खरोखरच तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले का? तर आता आपण या जिल्ह्यात आहेत का तपासायचं आहे. तर त्यामध्ये तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले की नाही, सर्वप्रथम तुम्हाला लाडकी बहीण योजनेच्या ऑफिशियल पेजवरती जायचं आहे. लाभार्थीची यादी किंवा बेनिफिशरी लिस्ट हा पर्याय तुम्हाला इथं निवडायचा आहे. तुमचा मोबाईल नंबर टाका किंवा अर्ज नंबर टाकायचा आहे. तुमचं नाव, बँकेचा तपशील, पेमेंट स्टेटसवरती क्लिक करायचं आहे. तर गुगलवरती सुद्धा तुम्हाला चेक करता येणार आहे लाडकी बहीण योजना लिस्ट. तर तुम्हाला तिथून देखील तुमच्या लाडकी बहिणीचे पैसे खात्यामध्ये जमा झाले की नाही चेक करता येणार आहे. तर दिवाळी बोनस कधी जमा होणार आहेत? तर लाडक्या बहिणींना 25 ते 30 ऑक्टोबरच्या दरम्यान लाडक्या बहिणींची जी काही पैसे आहेत 3000 रुपये दिवाळी बोनस जमा होण्याची शक्यता जास्त आहे. काही महिलांना पैसे आधीच आलेले आहेत, तर आता काही महिलांचे पैसे इथं बाकी राहिलेले आहेत. तर आता यामध्ये पैसे वाटप कोणत्या जिल्ह्यात राहिले आहेत ते आपण इथं चेक करून घेऊ. तर बँकेच्या सुट्टीमुळे काही प्रोसेसिंगसाठी थोडा उशीरसुद्धा लागू शकतो, त्यामुळे तुमचे खाते वेगवेगळे जे काही वेळोवेळी तपासत राहा. तर यामध्ये नवीन जे काही नव्या ज्यांनी फॉर्म भरलेले आहे, फॉर्म भरण्यात सुरू होण्याची जी काही शक्यता आहे. कार्यालयामध्ये जाऊन तुम्ही तुमचा फॉर्म भरू शकता. फॉर्म भरल्यानंतर तुम्ही तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक आहे की नाही, रेशन कार्ड किंवा मोबाईल नंबर आवश्यक आहे. ग्रामसेवक, तलाठी किंवा CCवरती तुम्ही तुमचा अर्ज भरता येणार आहे. लवकरच त्याबद्दल अपडेट येणार आहे. त्यानंतर पैसे जमा झालेले जे काही सुरू झालेले जे काही जिल्हे आहे त्यामध्ये ऑक्टोंबर, तर त्यामध्ये अमरावती, बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर. तर बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर. त्यानंतर पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, बीड, लातूर, उस्मानाबाद, परभणी, हिंगोली, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, जालना. तर अशा जिल्ह्यांचा मध्ये समावेश आहे. तर आता या जिल्ह्यांमध्ये पहिला टप्पा व दुसरा टप्पा सुरू झालेला आहे. काही ठिकाणी दिवाळी बोनस हप्ता आधीच जमा झालेला आहे, तर काही बाकीच्या जिल्ह्यात 25 ते 30 ऑक्टोबरच्या दरम्यान पैसे जमा होण्याची जे काही शक्यता जास्त आहे. तर जे काही मेन ऑफिशियल पेजवरती जाऊनच तुम्हाला तुमचे चेक करायचं आहे. आधी कोणत्याही वेबसाईटवरती जाऊन चेक करू नका. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडलास व्हिडिओला लाईक, कमेंट आणि जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. Thank you.